नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 18 सप्टेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती खेड चाकण, आवक 450 क्विंटल, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सरसंद्राई 3500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4500 रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव, आवक 1283 क्विंटल, कमीत कमी दर 2500 रुपये क्विंटल, सरसंद्राई 4300 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5000 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी, आवक 12 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्राई 4600, जास्तीत जास्त दर 5200 रुपये क्विंटल. पुणे मांजरी, आवक 70 क्विंटल, कमीत कमी 2000, जास्तीत जास्त दर 4600 रुपये क्विंटल. पुणे मोशी, आवक 607 क्विंटल, कमीत कमी 2000, सरसंद्राई 3500, जास्तीत जास्त दर 5000 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे, आवक 6463 क्विंटल, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सरसंद्राई 4150 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4800 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.